नमस्कार, मी प्रवीण सोमवंशी आपल्या सर्वांचं एस जी पी एस न्यूज मध्ये सहर्ष स्वागत करतो. बघूया आत्ताची ब्रेकिंग न्यूज. एच जी पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी अनुभवला विविध ग्रह ताऱ्यांचा थरार. तब्बल दोन हजार विद्यार्थ्यांनी बघितले तारांगण. आता बघूया बातमी सविस्तरपणे. आज दिनांक सात मार्च रोजी पोलाद कंपनीद्वारे आयोजित तारांगण महोत्सवामध्ये एच जी पब्लिक स्कूलच्या माध्यमिक, उच्च माध्यमिक व इंग्रजी विभागातील तब्बल दोन हजार विद्यार्थ्यांनी ग्रहताऱ्यांचा थरार अनुभवला. माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब गडाख, उपाध्यक्ष श्री दौलतरावजी मोगल सर, ज्येष्ठ संचालक श्री आप्पासाहेब गडाख तसेच संस्थेचे व्यवस्थापक श्री अभिषेकजी गडाख सर यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी एच जी पब्लिक स्कूलमध्ये तारांगण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम इंग्रजी विभागातील विद्यार्थ्यांनी गटागटाने या टेंटमध्ये जाऊन विविध ग्रह ताऱ्यांचा अभ्यास केला, तसाच हा थरार अनुभवला. यानंतर गटागटाने माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी ग्रहताऱ्यांचा अनुभव घेतला. नमस्कार, मी प्रवीण सोमवंशी आपल्या सर्वांचं एस जी पी एस न्यूज मध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण आहोत माध्यमिक लोक शिक्षण मंडळाच्या एस जी पब्लिक स्कूल इंग्रजी विभागामध्ये. एस जी पब्लिक स्कूलमध्ये नेहमीच नवनवीन उपक्रम राबवले जातात आणि त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी आपण तारांगण, जे आकाशामध्ये ग्रहतारे बघतो तेच तारांगण आज आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी पोलाद कंपनीच्या मदतीने या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आपल्या सोबत आहेत या ठिकाणी एच जी पब्लिक स्कूल इंग्रजी विभागामधील विद्यार्थी. थेट जाऊया आपण या सगळ्या विद्यार्थ्यांकडे आणि यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. First of all, come to Prithvi's Gadakh. So Prithvi, how do you feel about today's activity?
Sir, this is so beneficial program for not only me but for all school, and uh, this is very incredible and unbelievable experience for me. This is the one of the best program that I ever seen, and for me, uh, all all the doubts uh, in all the doubts which have I which have which have I in space uh, have clear, and I am confident and I am able that I can be a aeronautical engineer or an astronaut in future after seeing this program. Thank you.
Thank you very much, Prithvi. Now we come to Samratni Abhishek Gadak. So Samratni, how do you feel about uh, today's activity? What do you see in this uh, uh, picture?
This is so benefit for us. When when we become bigger, we this is so help for us. We know what is in space, what is when the light was come in space, when the stars when the stars light uh, light come, when the sun make, when the earth and other planets make, we know that.
Good afternoon, everyone. In our school, the Planetary Studio was organized by the Polar Steel Company. We are very, uh, we are very thankful to create this amazing, uh, create this amazing space space uh, studio for us. We thankful for Polar Industries to give us give us which opportunity to see this space. It is was amazing.
Okay, चला तर आपण जाऊया माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांकडे, ज्यांनी या ठिकाणी तारांगणचा अनुभव या ठिकाणी घेतलेला आहे. थेट जाऊया माध्यमिक विभागातील इयत्ता आठवीची विद्यार्थिनी मयुरी सांगळे हिच्याकडे. मयुरी, आपण या ठिकाणी तारांगण जी प्लॅनेटरी सिस्टीम आहे ती आज आपण बघितली, तर कसा अनुभव वाटला तुला या ठिकाणी?
नमस्कार, माझे नाव मयुरी भास्कर सांगळे. आमच्या या माध्यमिक लोकशिक्षण मंडळाच्या संस्थेने आमच्या शाळेमध्ये स्पेस स्टुडिओ उपलब्ध करून दिला आहे. त्यामध्ये आप आपल्याला सर्व प्रकारचे प्लॅनेट्स, त्याची सर्व इन्फॉर्मेशन एकदम डिटेलमध्ये सांगितले आहे आणि ते बघताना काहीतरी वेगळंच असं वाटतं की आम्ही डायरेक्ट ग्रहांवरती येऊन बसलेलो आहे आणि ते आम्ही ब प- बघून आल्यानंतर आम्हाला खूप प्राऊड फील होत आहे. त्यामुळे आम्ही या संस्थेचे खूप आभार मानतो.
धन्यवाद मयुरी. त्यानंतर आपल्या बरोबर आहे ईश्वरी गुरुळे. तर ईश्वरी, कसा अनुभव आपल्याला मिळाला? खरंच याच्यामध्ये आपल्याला ग्रह तारे बघायला मिळालेत का?
हो, नमस्कार. माझे नाव ईश्वरी केरू गुरुळे. यामध्ये आपण माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे म मंडळामध्ये या संस्थेमध्ये आपल्याला स्पेस स्टुडिओ उपलब्ध करून दिल्याबद्दल मी मी आपल्या या संस्थेचे आभार मानते. त्यामध्ये प्लॅनेटरी सिस्टीम प्लॅनेटरी सिस्टीम वेगवेगळे ग्रह, तारे यांचे यांचे य- यांचे सर्व सखोल माहिती आम्हाला यामध्ये सांगितली, त्याबद्दल आमच्या.
धन्यवाद ईश्वरी. यानंतर आपण जाऊया साईराज शिरसाट या विद्यार्थ्याकडे. साईराज, तर आजचा अनुभव तुला कसा वाटला, काय सांगशील आजच्या अनुभवाबद्दल?
नमस्कार, माझे नाव साईराज शिरसाट. अ, आम्हाला या माध्यमिक लोकशिक्षण मंडळाच्या संस्थेने अ, अ, जे काही स्पेस स्टुडिओ उपलब्ध करून दिला आहे, त्यामुळे आम्हाला खूप सारे खूप सारे बेनिफिट मिळाले आहे. प्रत्येक प्रत्येक ग्रहाची आम्हाला या ठिकाणी पूर्ण डिटेलमध्ये माहिती मिळाली आहे. अ, जसे की नेपच्यून, मार्स, ज्युपिटर या या सर्व ग्रहांची मा आम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती मिळाली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
धन्यवाद साईराज. या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला आपल्या सोबत आहेत पंडित सर, ते या सर्व प्रोजेक्टचे इन्चार्ज आहेत. जवळजवळ इंग्रजी विभागातील हजार तर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागातील पंधराशे विद्यार्थ्यांनी या तारांगण पाहण्याचा या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभव.
पुनश्च एकदा माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष श्री अण्णासाहेब गडाख, उपाध्यक्ष दौलतरावजी मोगल सर, ज्येष्ठ संचालक आप्पासाहेब गडाख आणि ज्यांच्या मार्गदर्शनातून, संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी झाला, असे माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे व्यवस्थापक श्री अभिषेक गडाख यांचे सर्व विद्यार्थ्यांतर्फे मी हार्दिक अभिनंदन या ठिकाणी करतो, आभार मानतो. धन्यवाद. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे प्राचार्य श्री चौधरी सर, विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री मोगल सर, क्रीडा शिक्षक श्री सातपुते सर, त्याचबरोबर इंग्रजी विभागाच्या प्राचार्या श्रीमती थोरात मॅडम, तसेच माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि इंग्रजी विभागातील सर्व शिक्षके शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तर पुन्हा भेटूया पुढील ब्रेकिंग न्यूजमध्ये. धन्यवाद.